सर, ही सुद्धा एक वस्तुस्थिती पुढे आलेली आहे की ज्यांच्यावरती आरोप होती, चौकशा होत्या, समन्स होत्या, ती मंडळी तुमच्याकडं आल्यावर किंवा महायुतीकडं आल्यावरती सगळं काही बंद झालेलं आहे, ते सगळे रिलॅक्स झालेले आहेत. मला या अनुषंगानं तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की yamini jadhav असतील किंवा रवींद्र वायकर असतील, यांना उमेदवारी काय विचार करून दिली गेली?
का देऊ नये? ते आमदार म्हणून त्यांना लोकांनी निवडून दिले. आज त्यांच्यावर एखादी चौकशी लागली याचा अर्थ ते आरोपी नाही आहेत. आणि मी त्यांची पूर्ण वस्तुस्थिती पाहिली आहे, त्यांची पूर्ण केस मी स्टडी केली आहे. खरोखर अगदी ते त्यांची चूक असती तर मी वेगळा निर्णय घेतला असता, परंतु ज्यांना लोकांनी निवडून दिलेला आहे, आज तुम्ही जर त्यांच्यावर आरोप करू लागला आहात, तुम्ही तर कोविडमध्ये खिचडीमध्ये लोकांच्या पोटावर मारलं, तुम्ही कफन डेड बॉडी बॅग त्याच्यामध्ये तुम्ही पैसे खाल्ले, कोविड सेंटरमध्ये पैसे खाल्ले, पेशंट खोटे दाखवून, डॉक्टर दाखवून, हे काय?